नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या मावस बहिणीच्या मुलाचा लग्न सोहळा याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इकडे लग्न होणार होतं. भिलार हे पुस्तकांचे गाव, या गावात लग्न होतं. इकडे गेटही खूप सुंदर सजावट केलेली आहे. मंदिरच आहे इथे जननी मातेचे. या मंदिरातच एक हॉल आहे, छोटासा ओपन हॉल, तिथे लग्न होणार होतं. इकडे आम्ही पोचलेलो आहोत आता. माझ्या भावाबरोबर आणि वहिनींबरोबर मी आणि माझी बहीण आलेली होती. मध्येच पिक केलेलं आम्हाला, त्यांच्याबरोबरच आम्ही इथे आता पोचलेलो आहोत. खूप सुंदर मंदिर परिसरात आहे. इथे आल्या आल्या आम्हाला आमची मामी भेटली. मामीने आमच्या पप्प्या वगैरे घेतल्या. छान वाटलं सगळ्यांना भेटून. सगळेच भेटत होते आल्यापासून आम्हाला. इकडे आमची मावशी भेटली. मावशीनेही आम्हाला सगळ्यांना छान आशीर्वाद दिले, पप्प्या घेतल्या. खूपच छान वाटत होतं सगळ्यांना भेटून. हे पहा, मावशी आमच्या कशा पप्प्या घेत आहे. खूप दिवसांनी आम्ही भेटलेलो होतो सगळेजण. इकडे वहिनी आहेत माझ्या मावशीची सुनबाई, त्यांनाही मी भेटले. इकडे सगळेजण आलेलोच होतो आम्ही. नवरा नवरी इथे फोटो काढत होती. साखरपुडा झालेला होता त्यांचा. छान असे नवरा नवरीने इकडे फोटो काढून घेत होते. मंदिर परिसर खूप छान आणि मोठा होता, त्याच्यामुळे खूप लोकं आलेली होती इथे. इकडे आमच्या मावस बहिणी आहोत या आम्ही सगळ्या, याही आम्हाला इथे भेटल्या. नंतर इथे ही माझी मावस बहीण, हिच्या मुलाचं लग्न आहे. तिथे आम्ही तिच्या ओट्या भरण्यासाठी गेलेलो होतो. वहिनीनी ओटी भरलेली आहे. गडंगण जे आणलेलं होतं ते दिलेलं आहे. नंतर इथे ज्या आलेल्या आहेत त्याही ओट्या भरत आहेत. आमच्याकडे अशी पद्धत आहे, नवऱ्याच्या आईची ओटी भरतात. इकडे माझी बहिणी आलेली होती आमच्याबरोबर, तिनेही ओटी भरली. पोशाख आणि साडी, चोळी आणि नारळ अशी ही ओटी भरली जाते आमच्याकडे. तसं आता आम्ही सगळ्यांनीच तिची ओटी भरलेली होती. काही जण येतच होत्या. इथे मीही तिची ओटी भरली. मीही तिच्यासाठी साडी, चोळी, पोशाख आणलेला होता, तो तिच्या ओट्यात घातला आणि तिची ओटी भरली. हे पहा. नंतर आम्हाला इथे ब्लाऊज पीस आणि नारळ दिलेला होता. आम्ही वरमाया होतो, त्याच्यामुळे इकडे आमच्याकडे पद्धत आहे, वरमायांचा असा मळवट भरला जातो, म्हणजे आडवं कुंकू लावलं जातं. वरमाई म्हणजे नवऱ्या मुलाच्या मावशी किंवा चुलत्या या वरमाया असतात आणि त्यांना असं आडवं कुंकू लावून मळवट भरला जातो त्यांचा आणि त्यांना ओट्यात नारळ घातला जातो. वरमाई म्हणून हा मान असतो लग्नाच्या दिवशी एक प्रकारचा. तो आता करत आहेत सगळ्याजणी. इकडे आजूबाजूला सगळे आलेले आहेत. इथे बहिणीची येईनबाई, बहिणीचाही माझ्या मळवट भरलेला आहे, कारण तीही वरमाईच आहे. इकडे मामाच्या मुली आहेत माझ्या, या मोठ्या मामाच्या मुली आहेत. इकडे माझ्या मामी आहेत, त्याही भेटल्या, त्यांनाही खूप बरं वाटलं. माम्या, मावशा, काक्या असं सगळंच इकडे भेटत होत्या. खूप लोकं आलेली होती, माझ्या माहेरची होती, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. मामा मामी सगळीच इथे भेटत होती. माझ्या मामांच्या सुना आहेत या तिघीही, त्याही तिथे भेटल्या, त्यांच्याशी गप्पा मारल्या आम्ही. सगळेच भेटत होते, खूप छान वाटत होतं. लग्न समारंभातच असे सगळे लोक एकत्र भेटतात. इथे माझ्या मावस बहिणीचे मिस्टर आहेत, त्यांच्याबरोबर माझे मिस्टर आणि मी गप्पा मारत आहोत. सगळे इथे भेटलेले होते मामा वगैरे, त्याच्यामुळे लग्नात खूप छान एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांना भेटून गप्पा मारून. इथे आता ह्या मामांच्या सुना आहेत, सगळ्या मावशांच्या मुली आहेत, मामांच्या मुली आहेत काही, असं आम्ही सगळे एकत्र गप्पा टप्पा मारत होतो. छान एकामेकीला एन्जॉय करत होतो. खूप छान हा मंदिर परिसरही होता. इथेच आता नवरा मुलगी आणि नवरी हळदीला बसलेले आहेत. सगळे लोक इथे हळदीसाठी आलेले आहेत, हळद लावण्यासाठी लाईनमध्ये उभे आहेत. आम्हीही इथे लाईनमध्ये हळदी लावण्यासाठी उभे आहोत. सगळेजण फोटो काढत आहेत हळदी लावून. आमच्याकडे ही पद्धत आहे सगळ्यांनी अशी हळद लावण्याची. नवरा आणि नवरी एकत्र बसतात आणि त्यांना हळद लावतो. इकडे माझी बहीण आहे, ही माझ्या वहिनी, दोन्ही वहिनी आहेत. सगळ्या मावशांच्या सुना, मावशा, मामा, मामांच्या सुना सगळेच असे एकत्र हळद लावण्यासाठी आम्ही आलेलो होतो. हे पहा, सगळेजण फोटोही काढत आहेत. एक आठवण असते, लग्नात आम्ही आलेलो आहोत, त्याच्यासाठी हे फोटो सेशन असतं हळद लावतानाही, कारण नंतर काय वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे हळदीला ज्या आलेल्या बायका आहेत त्या सगळ्या अशा फोटो काढत आहेत. माझ्या वहिनींनी फोटो काढून घेतले. नंतर या मामांच्या सुना आहेत, त्यांनीही फोटो काढून घेतले. नंतर इकडे माझ्या बहिणी होत्या, मावस बहिणी, त्यांनीही फोटो काढून घेतले. मावस वहिन्या होत्या माझ्या, म्हणजे मावशीच्या सुना, त्यांनीही फोटो काढून घेतले. खूप छान वाटलं सगळ्यांनाच एकत्र असं बघून.
इकडे माझी मावशीची मुलगी आहे आणि तिची मुलगी आहे. त्याच्यानंतर इथे मीही हळद लावण्यासाठी आले. माझ्या मागे माझ्या मावशीची सून आहे. आम्ही दोघींनीही इकडे हळद लावली. या दुसऱ्या आहेत त्याही माझ्या वहिनीच आहेत, मावशीची सून. त्यांनीही हळद लावली, फोटो काढून घेतले आणि नंतर आम्ही बाहेर आलो. इथे माझे दाजी आहेत, म्हणजे नवऱ्या मुलाचे वडील, माझा भाऊ. इकडे हळद लावल्यानंतर आम्ही जेवणासाठी बाहेर आलेलो होतो. जेवणही खूप सुंदर होतं, पाहिजे तेवढं घ्यायचं होतं हातानेच. इकडे मीही आले, आम्ही जेवून आलेलो त्याच्यामुळं थोडंसंच घेतलेलं होतं. नंतर इतरही लोकं इकडे जेवण करायला बसलेलेच आहेत. मी आणि माझ्या मुलीनेही एकत्र जेवण घेतलेलं होतं. खूप छान मेनू होता आणि टेस्टही खूप छान होती जेवणाची. हे पहा, हा मेनू आहे जेवणाचा. खूप सुंदर असं जेवण झाल्यानंतर इकडे छासही होतं. माझा भाऊ, बहीण आणि मी इथे छास पिण्यासाठी एकत्र आलेलो होतो जेवण झाल्यानंतर. इकडे माझी मावस बहीण, माझ्या वहिन्या जेवतच आहेत. भुका नव्हत्या त्याच्यामुळे एका प्लेटमध्येच दोघी दोघी खात होतो आम्ही सगळ्याच जण. पण जेवण खूप छान होतं आणि टेस्टही खूप छान होती त्याची. अशा प्रकारे जेवण झाल्यानंतर इथे हॉल लग्नासाठी इकडे स्टेज छान सजवलेलं आहे, फुलांनी सुंदर अशी सजावट केलेली आहे. त्याच्यावर असं डेकोरेशन केलेलं आहे स्टेजवर फुलांचं आणि एक सोफा ठेवलेला आहे. नंतर लग्न लागल्यानंतर इथे बसण्यासाठी नवरा नवरीसाठी शिवानी आणि चेतन असं मुलाचं आणि मुलीचं नाव लिहिलेलं आहे. शुभविवाह लिहिलेलं आहे. इकडे बाजूलाच जे काही नवरी मुलीला संसार दिलेला आहे तो इथे ठेवलेला आहे. कुणी कुणी काही काही गिफ्ट दिलेलं होतं तेही इथे लावलेलं आहे. काही मुलीच्या वडिलांनी दिलेलं आहे, काही इतर लोकांनी, बहिणी किंवा भाऊ वगैरे त्यांनीही दिलेले इथे गिफ्ट ठेवलेले आहेत. त्याच्यावर नावंही लिहिलेली होती काही काही गिफ्टवर, जसं सोफा, बेड वगैरे त्याच्यावर हे कोणी कोणी दिलेलं आहे तेही लिहिलेले आहेत नावं, बहिणी वगैरे तिच्या मुलीच्या. इकडे सोफा सेट आहे, कपाट आहे. हे कपाट म्हणजे मावस भावाने दिलेलं आहे, तेही इथे ठेवलेलं आहे. त्याचं नाव लिहिलेलं आहे कपाटावर, त्यांनी दिलेलं आहे म्हणून. छान असा संसारही मिळालेला होता. नंतर आम्ही इथे बहिणी आणि वहिन्या माझ्या फोटो काढून घेतले. इकडे ह्या सगळ्या माझ्या मावस बहिणी आहेत आणि माझ्या मावस वहिन्या आहेत. आम्ही सगळ्यांनी फोटो काढून घेतले आणि इथे आता नवरदेव या घोड्यावर येऊन बसणार आहे. खूप छान असा घोडा नाचत होता. सगळेजण पाहायला तिथं उभे राहिलेले होते. नवरदेव आला आणि नंतर घोड्यावर बसून छान घोड्याने डान्स केला. पाहू शकता, खूप छान नाचत होता घोडा.
नवरदेव ही छान असा राजविंडा दिसत होता घोड्यावर बसून. खूपच सुंदर असं घोड्याचं नृत्य चाललेलं होतं आणि सगळे लोक इकडे आजूबाजूला पाहण्यासाठी उभे आहेत. हे पहा, छान असा उड्या मारत आहे घोडा, नाचत नाचतच छान जंपही करत होता. हे पहा, कसली उडी मारलेली आहे. ढोलाच्या ताशाच्या तालावर हा घोडा नाचत आहे आणि छान असे सगळेजण त्याचे फोटो काढत आहेत. त्याच्यासाठी बक्षीसही एकाने दिलेलं होतं. घोडा छान नाचत होता, त्याच्यासाठी इकडे घोड्याला बक्षीस दिलेलं आहे. सगळेच जण इकडे व्हिडिओ फोटो वगैरे काढत होतो घोड्याचं. एवढा छान घोडा नाचत होता आणि जंपही करत होता. खूपच सुंदर, घोड्याचे पैसे वसूल झाल्यासारखं घोड्याने नाच केलेला होता. इथे श्रीवंदनाला घोड्यावर बसून नवरदेव जातो, त्यासाठी इकडे घोडा नाचत नाचत आता श्रीवंदनाला जाणार आहे. इकडे लोकही पाहण्यासाठी उभे राहिलेले आहेत. हे पहा, आता हा श्रीवंदन करून परत येणार घोडा आणि स्टेजवर नवरदेव जाणार. तोपर्यंत इथे माझ्या बहिणीने सगळ्यांसाठी पोशाख आणलेले होते, मामा लोक, काका लोक, त्यांच्यासाठी ते आता वाटप चाललेलं आहे नावं घेऊन. इथे माझा मोठा भाऊ आहे, त्यालाही पोशाख दिलेला होता. हा छोटा भाऊ आहे, त्यालाही पोशाख दिलेला होता, संपूर्ण पोशाख. ते असं नावं घेऊन तिथे उकरतात आणि मग हे पोशाख घेऊन जातात. तसेच माझ्या मिस्टरांनाही इथे पोशाख दिलेला होता, काका म्हणून त्यांनाही संपूर्ण पोशाख दिलेला होता, त्यांनीही त्याचा स्वीकार केला. असे सगळे जेवढे काका होते, मामा होते, चुलत मावस सगळ्यांसाठी माझ्या बहिणीने पोशाख आणलेले होते, ते आता इकडे घेत आहेत. इथे माझे दाजी आहेत, मावस बहिणीचे मिस्टर, त्यांनाही इथे पोशाख दिलेला होता, त्यांनीही त्याचा स्वीकार केलेला आहे. सगळ्यांचे पोशाख म्हणजे इकडे वाटप चालूच होते. इकडे नवरदेव बाहेरून आलेला होता श्रीवंदन करून आणि इथे मुलीच्या ज्या माम्या आत्या आहेत त्यांनी जी भांडी आणलेली होती ती इथे ठेवलेली आहेत. नवरदेवाचे पाय धुतले घोड्यावर आणि नवरदेवाला ती भांडी दिलेली आहेत, त्यांनाही गिफ्ट दिलेलं होतं. आणि नंतर इथे घोड्यावरून उतरून एकाने नवरदेवाला खांद्यावर घेतलेला आहे. आता हा खांद्यावर घेऊन स्टेजवर नवरदेव जाणार होता. घोड्यावरून उतरून खाली चालत न जाता एकाने त्याला खांद्यावर घेऊन स्टेजवर पोचवलेलं होतं नवरदेवाला. पाहू शकता, वाजत गाजत नवरदेव आता स्टेजवर पोहोचणार आहे.
इकडे संपूर्ण हॉल आता माणसांनी भरलेला होता. अक्षदांचं वाटप चाललेलं आहे. लोक जे आलेले आहेत, आम्हीही इथे मध्ये बसलेलो होतो. या साईडला महिला मंडळ होतं, एका साईडला पुरुष मंडळ. संपूर्ण जे मंदिर आहे ते फुल असं गच्च झालेलं माणसांनी भरलेलं होतं. इकडे स्टेजवर कलशपूजन नवरदेवाचं झालेलं होतं आणि नवरदेव आता पाठमोरा बसलेला आहे नवरीची वाट पाहत. आता इकडे नवरीही आलेली आहे. ही पहा, ही येल्लो साडीमध्ये नवरी आलेली आहे. मामा लोक तिला घेऊन आलेले आहेत स्टेजवर जाण्यासाठी. नवरीला नवरीचा मामा घेऊन येतो स्टेजवर, तसं आता नवरीचा मामा नवरीला घेऊन स्टेजवर आलेला आहे. आता इथे नवरीचं कलशपूजन झाल्यानंतर नंतर अक्षदाचं होणार आहेत, अक्षदा पठण. हे पहा, नवरी आता कलश पूजनासाठी बसलेली आहे. नवरीला फुलाची मंडवळी बांधण्यात येत आहे. फुलाच्या मंडवळीवरच आमच्याकडे लग्न लागतं. ही मेन मंडवळी असते आमच्याकडे, बाशिंग आणि फुलाची मंडवळी याच्यावरच लग्न लागतं. नवऱ्याला आधीच बांधलेली होती आणि नवरी आल्यानंतर तिलाही बांधली आणि इथे आता कलशपूजन चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे मामा जे नवरा मुलीचे आणि नवरी मुलीचे आहेत त्यांच्याकडे असं सुरा देऊन अक्षदा टाकलेल्या आहेत सगळ्यांनी. लग्न लागल्यानंतर इथे नवरदेवाला उचलून घेतलेलं आहे हार घालण्यासाठी नवरदेवाच्या मित्रांनी आणि इकडे नवरी मुलीलाही उचलून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी उंचावर गेलेले आहेत नवरा आणि नवरी, तरीही तिने गळ्यात हार घातलेला आहे. नंतर नवरीलाही अशी उचलून घेतलेली होती खांद्यावर.
नंतर नवरा मुलालाही खांद्यावर उचलून घेऊन दोघांनीही गळ्यात हार घातले आणि शुभविवाह संपन्न झाला. खूप छान विवाह संपन्न झालेला होता. सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. नंतर इथे फोटो काढत होते. आम्हाला काही वेळ नव्हता फोटो काढण्यासाठी, उशीर झालेला, त्याच्यामुळं आम्ही निघायला तयारी होतो. इथे सगळ्यांचे फोटो सेशन चालूच होतं. आम्ही सगळ्यांना एकदा शेवटचं बाय बाय करून इकडून निघालो. मामांच्या मुली, मावशांच्या मुली यांना सगळ्यांना, वहिन्यांना वगैरे आम्ही बाय करून आम्ही आता घरच्यासाठी निघालेलो होतो. उशीर होत होता, त्याच्यामुळे दिवसभर खूप एन्जॉय केलं. सगळ्यांना भेटून छान वाटलं. लग्न सोहळा खूप छान संपन्न झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.